रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
वर्षीप्रमाणे आई भराडी देवीचं दर्शन घेतलं. या ठिकाणी महाराष्ट्राला पुन्हा एकदा सुखसमृद्धी देव अशी आई भराडीकडे प्रार्थना केली. त्याचबरोबर शिवसेनेचा सुद्धा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना सुद्धा पुन्हा एकदा उंच भरारी घेऊन दे अशी आई भराडीकडे प्रार्थना केली. त्याचबरोबर आज महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागातनं, मुंबईतल्या वेगवेगळ्या भागातनं आलेल्या सर्व भराडी भागाच्या भाविकांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आणि लाखो भाविक या ठिकाणी भराडी देवीकडे येतात, आपल्या इच्छा पुऱ्या करतात. त्या सगळ्या इच्छा पूर्ण अशी आई भराडीकडे प्रार्थना करतो. आपल्या सर्वांना चांगलं आरोग्य आयुष्य दे अशी प्रार्थना या ठिकाणी करतो.
कोकणातील मोठ्या प्रमाणात जी शिवसैनिक आहेत ते शिवसेना सोडून जात आहेत आणि काय सांगाल त्याबद्दल?
नाही, खरं तर जे स्वार्थ होता त्या स्वार्थासाठी काही लोक शिवसेना सोडतायत, परंतु याआधी सुद्धा सामान्यतः माणसांनी, कोकणातल्या माणसांनी शिवसेना वाढवली होती आणि त्या सामान्य माणसांना घेऊन पुन्हा एकदा आम्ही शिवसेना वाढवू.
संदीप गणपत कोचरे, संदीप गणपत कोचरे आपले नातेवाईक पोलीस केंद्र कक्षात आपली वाट पाहत आहेत.
साहेब, एकनाथ शिंदे असं म्हणाले की फडणवीस आणि आमचा फेविकॉलचा मजबूत जोड आहे, संपणार नाही.
संदीप गणपत कोचरे.
नाही, आता आपण बघत असाल की ज्या पद्धतीने भाजप आणि शिंदे सरकार, शिंदे सेनेमध्ये ज्या पद्धतीने एकमेकात कुराडगोडी चालू आहे आणि त्यामुळे निश्चितपणे काही दिवसासाठीच फक्त आज शिंदेचा वापर भाजप करून घेत आहे आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये ही ह्यांची जागा, शिंदेची जागा निश्चितपणे भाजप दाखवेल.
संतोष वाजे, संतोष वाजे राहणार मुंबई. आपले नातेवाईक आपली गाडी पार्किंग केलेल्या ठिकाणी आपली वाट पाहत आहेत, तिथे आपण जायचं आहे. संतोष वाजे.
तर राहुल गांधी यांचा राजीनामा शिवसेनेचा एका एका दिवसात त्या ठिकाणी घेतला गेला होता. आता कृषी मंत्र्यांच्या बाबतीत तसं काही होताना दिसत नाहीये, काय सांगाल?
नाही, आता या सरकारमध्ये कोणच राजीनामा देत नाही. आज धनंजय मुंडे असून देत, कृषी मंत्री असून देत, आता सुनील केदारांचा जिल्हा अध्यक्षांनी ताबडतोब या ठिकाणी आमदारकी रद्द केली होती, परंतु अशी रद्द करत या ठिकाणी केली जात नाही.
प्रमोद आरोलकर, प्रमोद आरोलकर राहणार शहागड, आपले नातेवाईक
साहेब, उदय
बस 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 बस.
दयानंद किल्लेकर पोलीस केंद्र कक्षात आपली वाट पाहत आहे.
सामंतांनी राज ठाकरेंची भेट घेतली आहे. परत एकदा शिवसेना राज ठाकरेंची जवळीक करण्याचा प्रयत्न करते का, काय वाटतं तुम्हाला?
नाही, तो आता भाजप नसल्यामुळे ते पर्याय शोधतायत.